Kidiography present ग ते गहा इंग्रजी बाराखडी. मराठी वर्ण ग, इंग्रजीमध्ये GA ग. मराठी वर्ण गा, गला काना गा, इंग्रजीमध्ये GAA गा. मराठी वर्ण गी, गला पहिली वेलांटी गी, इंग्रजीमध्ये GI गी. मराठी वर्ण गी, गला दुसरी वेलांटी गी, इंग्रजीमध्ये GEE गी. मराठी वर्ण गु, गला पहिला उकार गु, इंग्रजीमध्ये GU गु. मराठी वर्ण गु, गला दुसरा उकार गु, इंग्रजीमध्ये GOO गु. मराठी वर्ण गे, गवर एक मात्रा गे, इंग्रजीमध्ये GE गे. मराठी वर्ण गै, गवर दोन मात्रा गै, इंग्रजीमध्ये GAI गै. मराठी वर्ण गो, गला एक काना व एक मात्रा गो, इंग्रजीमध्ये GO गो. मराठी वर्ण गौ, गला एक काना व दोन मात्रा गौ, इंग्रजीमध्ये GAU गौ. मराठी वर्ण गम, गवर अनुस्वार गम, इंग्रजीमध्ये GAM गम. मराठी वर्ण गहा, गला विसर्ग गहा, इंग्रजीमध्ये GAH गहा. Thanks for watching my video. Please like, share and subscribe my channel.